श्री क्षेत्र कुरवपूर हे दत्तात्रेयांचे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून हे ठिकाण श्रीपाद श्रीवल्लभांची तपोभूमी म्हणून ओळखले जाते, जिथे त्यांनी आपल्या आयुष्यातील चौदा वर्षे वास्तव्य केले. हे ठिकाण आंध्र प्रदेश आणि कर्नाटक सीमेवर रायचूर जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या बेटावर वसलेले आहे. येथे भव्य मंदिर, श्रीपाद श्रीवल्लभांची तपोभूमी तसेच टेंबे स्वामींनी तपश्चर्या केलेली गुहा आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या तपोभूमीने पावन झालेले पवित्र स्थान म्हणजे श्री क्षेत्र कुरवपूर. मला अनन्य भावे शरण आलेल्या प्रत्येक भक्ताचे मी डोळ्यात तेल घालून रक्षण करेन, असे श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या भक्तांना आश्वासन दिले. तसेच माझ्या इच्छेशिवाय या सृष्टीतील पानही हलणार नाही, असे त्यांचे सत्य वचन आहे. कुरवपूर यात्रा ही एक आध्यात्मिक यात्रा आहे. मानवाच्या आयुष्यातील दिशा बदलणारे एकमेव शक्तिपीठ श्रीपाद श्रीवल्लभांची तपोभूमी होय. हे ठिकाण ध्यानधारणा आणि उपासनेसाठी उत्तम मानले जाते. येथे भेट देऊन भक्त आध्यात्मिक शक्ती मिळवतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.